नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
पंचायत समितीचे आपले सन्माननीय उमेदवार विकास हाके आणि पंचायत नागरी पंचायत समितीचे उमेदवार वामन कदम, ढालगाव पंचायत समिती गणाचे उमेदवार रविकिरण घागरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज शुभारंभ करत असताना उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ नेते, मार्गदर्शक कुमारदाजी, स्वयंभू सौंदलकर, बाळासाहेब पाटील, संतोष देसाई, संजय आबा, विकास सोसायटी चेअरमन सन्माननीय देवापन्ना पोपट शिंदे, अनिकेत पाटील, घाटनांद्रे सरपंच अमर शिंदे, रायवाडीचे सरपंच जाधवसाहेब रायवाडीचे तानाजीभाऊ कदम आणि ज्याने अर्ज भरला होता पण वामन कदम यांनी यांना मदत करायची म्हणून कुठे गेले सुशांत नकातेने अर्ज काढला आणि वामनला त्या प्रचारामध्ये सक्रिय झाले, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचं अतिशय आभार मानतो.
ठीक आहे. खाली बस.
खरं तर इलेक्शन हे इलेक्शनच्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. इलेक्शन येतील जातील होत राहतील, पण ते स्मरणातही राहायला पाहिजेत. खरं सांगायचं झालं तर या भागाचा खरा विकास कैलासवासी आराबा या मतदारसंघात आल्यानंतर झाला. खरंच असतो की आपल्याला पाणी येणार, हे पाणी आपल्या डोंगरावर दाखवलं जायचं आहे आणि आता पाणी येणार आहे, पाणी येणार आहे. आणि आम्ही सुद्धा पाणी, शेतीचे लोक सुद्धा पाण्याकडे बघत होती. खरं वास्तविक ह्या मुळात ज्यावेळेला पाणी यायचा प्रश्न आला तर ह्या भागाचा ते नावच नव्हती टेंभोई. मग स्वर्गीय विजयांना असतील, स्वर्गीय हाकेबापू असतील, शेंडगे शेंडगे बापू असतील, या सगळ्यांनी एक विचार केला बापूंच्या नंतर सुद्धा की सततच्या आबांच्या पाठीमागं लागून मुंबईला मंत्रालयामध्ये चित्रकूटला बैठक घेऊन ह्यात समावेश केला पाहिजे अगोदर. मग कैलासवासी आराबांनी त्यांच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन, भागातल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मान देऊन पहिल्यांदा टेंभूमध्ये समावेश केला. पाणी आता येणार, पाटाचं काम झालं, सगळं झालं, पण तो तोपर्यंत आबांची एक्झिट झाली, आबा आपल्यातून निघून गेले. पण सुमन वहिनींच्या काळामध्ये महाराष्ट्र शासनामध्ये आवाज उठवून वहिनींनी ते पाणी नागजपर्यंत आणून खालच्या आपल्या सगळ्या खेड्यांना दिलं. आज त्याचं प्रायचे त्याचं आपण सगळी फळं बघतोय. खरं सांगायचं झालं तर त्या पाण्यामुळे आपला विकास झाला का तर झालायच.
इथून पुढच्या काळात सुद्धा रोहितदादा पाटील यांच्या माध्यमातून विकास कामं येणारच आहेत, होत होत राहणार आहेत. दादा तसा काय काय गोष्टीमध्ये दाजी मी कवा कवा तर भेटतो, पण हा घरी काय भेट नाही, भेट नाही म्हणजे भेटच नाही. थोडं वडिलांच्या काका कामाच्या बाबतीत सुद्धा तो चढ आहे. आज महाराष्ट्रामध्ये इतक्या पैशाची शासनाकडे तुटी असताना सुद्धा बऱ्यापैकी निधी त्यानं महाराष्ट्र आता आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये जो चार साडेचारशे कोटी रुपये निधी आणला विविध माध्यमातून. आबांचं नाव त्याच्यासाठी उपयोग पडतंय. काय लोक म्हणतात निष्ठावंताला न्याय नाही, हे निष्ठावंताचंच फळ आहे. ही सगळी फळं आहेत, ही निष्ठावंताचीच फळं आहेत. काय लोक म्हणतात या दोन वाघांनी तीन वाघांनी घालवायला सांगितलं म्हणून मी उभा राहिलो दाजी, मी इलेक्शन उभा राहणार, मी उभा राहणार नव्हतो, पण तीन वाघांनी सांगितले म्हणून आता कुठं बाहेर वाघ आमच्याच पिंजऱ्यात पळून गेल्यात. पण तुम्हाला जाऊन चिकटल्यात. कोणाची कोट काय आहे, किती आहे मला पण माहित आहे. मी या ढालगाव भागातला, मला तसं मी खरा तासगाव तालुक्यात जन्माला जरी आलो असलो आणि आलेच असलो तर मला तर इकडं कोण म्हणत तिकडं कोण म्हणत नाही, मला इकडं ढालगाव भागातच म्हणते, कारण मला प्रत्येकाच्या सगळी माहिती मला आहे. बाकी कुठला शब्द वापरण्यापेक्षा सगळी माहिती आहे मला. त्यामुळं आपण सगळे आबा वरावर प्रेम करणारी माणसं आहात. आपण रोहितदादाला पुढचं बळ देण्यासाठी विकास हाके आणि वामन कदम आणि रविकिरण घागरे यांना आपण प्रचंड मताने निवडून द्यावं. तुतारी वाजवणारा माणूस एकाच गोष्टीवर दोन बटणं दाबून आपण त्यांना चांगल्या पद्धतीने विजय करावं अशी मी आपल्याला विनंती करतो, थांबतो. जय जय भारत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.